आमचे मित्र आणि समाजसेवक माननीय Prafull Kadam यांचे दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तहसील कार्यालय सांगोला, जिल्हा सोलापूर येथे एक अनोखं उपोषण संपन्न होणार आहे. मित्र हो, आज राजकीय नेत्यांच्या तोंडून निघालेली जी भाषा आहे, या भाषेमुळं जातीय सलोखा कुठेतरी भंग होत आहे, जातीयता निर्माण होत आहे, धर्माधर्मात वाद पेटवले जाणारे वक्तृत्व हे करत आहेत. समाज माध्यमाच्या माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या रील्स, त्यांची भाषणं कुठंतरी जातीयवाद निर्माण करतात, धर्मांधता निर्माण करतात आणि तरुणांना तरुणांमध्ये असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशा यावर कुठेतरी बंधन असले पाहिजे. समाजात सामाजिक सलोखा भंग होणार नाही, नैतिक अधपतन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि म्हणून राज्य सरकारने कुठेतरी यावर आचारसंहिता निर्माण करावी, यासाठी माननीय Prafull Kadam यांचे हे उपोषण आहे. महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना आपल्या सर्व जिल्हा अध्यक्षासह, संस्थापक अध्यक्ष, विदर्भ अध्यक्ष यांच्यासह या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे आणि स्वतः तिथं हजर राहत आहे. मित्र, आपण सुद्धा त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे आणि अशा या अनोखा आमरण उपोषणाला आपण पाठिंबा दिला पाहिजे. आपण तो द्यावा ही माझी नम्र विनंती आहे.